नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. नमस्कार, चार्मरिगल ब्रेकर्स प्रायव्हेट लिमिटेड मुंबई आता आपल्या नाशिकमध्ये घेऊन येत आहे आपले नवनवीन product. Quality only, no compromise. Charmregal Bakers Private Limited Company, Thane, Mumbai. अतिशय उत्तम प्रकार व अफलातून कुकीज उत्पादक आता मुंबई, पुणे, गुजरात, कोल्हापूर, गोवा, सुरत, नगर नंतर आता नाशिक शहरातही उपलब्ध आहे. तसेच मॉल, हॉटेल, स्वीट शॉप, मोठमोठे कार्यक्रम, फंक्शन्स, वाढदिवस समारंभ, धार्मिक कार्यक्रम समारंभ अशा सर्वांसाठी उपलब्ध आहे. तसेच सर्व प्रकारची ऑर्डर घेतली जाईल व डिलिव्हरीही देण्यात येईल. ऑर्डरसाठी संपर्क खालील दिलेला आहे. सर्व खवय्यांना रिगल ब्रेकरचं आवाहन आहे की त्यांनी एकदा रिगल क्वालिटी प्रॉडक्टची चव चाखून बघावी. मिल्क टोस्ट, केसर पिस्ता बदाम, बदाम कोकोनट, रॉयल नानकटाई, mini Pancharatna, Pancharatna, dry fruit butter, deluxe toast, जिरा खारी, काजू टोस्ट, होल व्हीट खारी, बदाम स्टिक, अफलातून कुकीज, काश्मीरी डेसर्ट, कुसकुस पिस्ता, काजू फ्रुटी, बदाम कोकोनट, रॉयल नानकटाई, चोको बदाम कुकीज, राजभोग कुकीज, काजू गुळ कुकीज, पिस्ता वंडर, पिस्ता श्रेव सबेरी, ओट्स कुकीज, मस्का खारी, मेथी खारी, मस्का फॅन, बदाम टोस्ट, मिल्क टोस्ट, काजू टोस्ट हे सर्व चविष्ट पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री बालाजी distributor, Nashik, Gangapur road, Nashik. Mobile number 9545053497.
सागर सुरळकार यांच्या अर्जाची दखल नगर परिषदकडून अंगणवाडी क्रमांक 14ला नळ कनेक्शन देण्यात आले. संपूर्ण तेल्हारा तालुक्यामध्ये एकात्मिक बालविकास योजनेतर्फे प्रत्येक अंगणवाडीला पाण्याच्या टाक्या उपलब्ध करून दिल्या. अंगणवाडीमध्ये खिचडी शिजवणे, मुलांना पाणी पिण्याकरता व इतर कामाकरता टाक्या उपलब्ध करून दिल्या. सध्या उन्हाळा सुरू होत असल्यामुळे अंगणवाडीमध्ये पाण्याची नितांत गरज आहे. अशातच सामाजिक कार्यकर्ते सागर सुरळकार यांनी नगर परिषदला एक विनंती अर्ज केला आणि हिवरखेडचे पाणी फिल्टर इंजिनियर मस्के साहेब यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा केली, तर साहेबांनी लवकरात लवकर नळ कनेक्शन देऊ असे आश्वासन दिले आणि काही दिवसातच अंगणवाडीमध्ये नळ कनेक्शन दिले.
राहणार हिवरखेड. माझ्या मोहल्ल्यामध्ये एक अंगणवाडी आहे, अंगणवाडी क्रमांक 14. त्यामध्ये कित्येक वर्षापासून नळ कनेक्शन नव्हते आणि मी स्वतःहून नगर परिषदना एक विनंती अर्ज केला की अंगणवाडी क्रमांक 14ला नळ कनेक्शन द्यावे म्हणून, कारण त्यामध्ये पाण्याची टंचाई असल्यामुळे मुलांना घरून पाणी पिण्याकरिता पाणी आणावं लागते.
खिचडी वगैरे शिजवणे हे अंगणवाडीत राहते. त्यामुळे मी सरांना विनंती केली आणि ते माझ्या अर्जाची तात्काळ दखल घेऊन त्यांनी नळ कनेक्शन दिले. जसे हिवरखेडमध्ये अंगणवाडी क्रमांक 14ला कनेक्शन दिले, त्याचप्रमाणे इतर अंगणवाडीलासुद्धा त्यांनी नळ कनेक्शन द्यावे हीच विनंती. धन्यवाद.
Maharashtra Nandan न्यूजकरिता हिवरखेड प्रतिनिधी प्रणय गवई.